तर मी असं होतं की दीडशे दोनशे वर्षामध्ये आपल्याला सर्व तऱ्हेचे कम्युनिस्ट, हिंदुत्ववादी, महात्मा गांधी, सेक्युलर, आपल्याला फार मोठा वारसा मिळाला आहे समाज सुधारणेचा, सेक्युलरिझमचा, आणि त्यामुळे आपल्यात एक बदल होत गेले हिंदू समाजात. दुर्दैवाने काय झालं की मुस्लिम समाज जो आहे ना तो त्या सायकीमध्ये राहिला की आम्ही हिंदुस्थान जिंकलेलं आहे, आम्ही राजे आहोत, आम्ही इथले राज्यकर्ते आहोत, आम्ही हिंदूंना जिंकलं आहे. तर ब्रिटिश जेव्हा जातील तेव्हा आम्ही राज्य करू, कारण आम्ही राज्यकर्ते होतो. जी की फॅक्ट नाही आहे, खरं मराठ्यांनी हरवलेलं आहे, पण तो विषय वेगळा आहे. पुढे मग खिलाफत चळवळ आली, सर सय्यद अहमद वगैरे सोडले तर मुसलमानांना तसं नेतृत्व मिळालं नाही. आणि स्वातंत्र्यानंतर काँग्रेसनी मुसलमानांना हर्ट करायचं नाही एक धोरण स्वीकारलं, ते बरोबर होतं. काँग्रेसचा सेक्युलरिझम हा सुरुवातीच्या काळातला काही वाईट होता असं मी मानत नाही, किंवा गांधी नेहरूंचा हेतू वाईट होता असं मी मानत नाही, त्याला आधार आहे. पुढे काय झालं, सत्तरच्या दशकापासून जेव्हा इंदिरा गांधी आल्या तेव्हा त्यांनी एक मुसलमानांना सांभाळायचं म्हणजे काय, अपीजमेंट. तो पण मुसलमानांना आपली एक इलेक्टोरल व्हॅल्यू कळली होती की आपण जर एक गठ्ठा मतदान केलं तर आपल्याला प्रोटेक्शन मिळतं, बेनिफिट्स मिळतात. आणि मग ते पुढे वाढत गेलं. राजीव गांधी, सोनिया गांधी, म्हणजे ते एक लिमिट क्रॉस करून गेलं. तर या काळामध्ये मुसलमानांमध्ये जे नेते तयार व्हायला पाहिजे ते सुधारणावादी, तर हमीद दलवाईसारखे काही लोक तयार झाले वगैरे, पण त्यांना समाजानेच प्रतिसाद दिला नाही. त्यांना कायम शहाबुद्दीन बुखारीसारखे लोक लागत गेले आणि त्याचा परिणाम असा झाला हिंदू समाजावर की आमची मुलं शिकतायत, प्रगती करतायत, आम्ही बदल करतोय, तंत्रज्ञान आलेलं आहे, पण तुम्ही बदलायला तयार नाही. सेतू माधवराव पोकळेंचं एक पुस्तक होतं, द मुस्लिम मनाचा शोध म्हणून, फार अप्रतिम पुस्तक आहे. तर हे काय करायचं असं? बरं, हा विषय भारतापुरता मर्यादित नाही आहे, याची जगभर पण तुम्ही बघा. बरं, ह्याच्यात एक वेस्टर्न प्रोपोगंडा आहे, बरं ख्रिश्चन मुसलमान हा एक विषय आहे. हे सगळं जे आहे, पण हा डेटा एवढा अवेलेबल नव्हता. गेल्या पंधरा वीस वर्षात तरुण पिढीने खूप वाचन केलं आहे आणि आता सोशल मीडियावर खूप अवेलेबल आहेत गोष्टी. मग आता दोन हजार चोवीसमध्ये मोदी ह्या निवडणुकीतून काय मेसेज देत आहेत मुसलमानांना, हा माझ्या व्हिडिओचा विषय आहे. आणि ते काय म्हणतात असं की काँग्रेसचा जाहीरनामा मुस्लिम लीगसारखा आहे, तुमची पंधरा टक्के संपत्ती ते मुसलमानांना देणार आहेत. पंतप्रधान मोदींसारखी व्यक्ती जी विधानं करते, मला नाही वाटत की ते स्टेटमेंट्स आहेत. बरं, ह्याची दुसरी बाजू बघा. तुम्ही जर आता लाभार्थी काढले ना, म्हणजे जे मोदी सरकारने ज्या स्कीम्स आणलेल्या आहेत, तुम्ही त्याचं स्टॅटिस्टिक्स मी देणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, तर किती मुस्लिम मुलांना शिष्यवृत्ती मिळाली, किती मुस्लिम मुलींना शिक्षण मिळालं, किती मुलांना किती मुस्लिम उद्योजकांना मुद्रा लोन मिळालं. म्हणजे मी जनरल जे फॅसिलिटीज ना, लाईट वगैरे असं नाही म्हणत, कारण ते कॉमन असतात गोष्टी. म्हणजे सच्चर कमिटीने जेव्हा रिपोर्ट दिला तेव्हा गुजरातचे मुख्यमंत्री होते मोदी.
तर सच्चर कमिटीने असं सांगितलं की मुसलमानांची आर्थिक हालात खूप खराब आहे. तर सच्चर कमिटी जेव्हा आली गुजरातमध्ये मोदींकडे, त्यामुळे की तुम्ही मुसलमानांसाठी काय केलं? तर मोदींनी उत्तर आम्ही दिलं की मुसलमानांसाठी आम्ही काहीच केलेलं नाही आणि आम्ही हिंदूंसाठी पण काही केलं नाही. आम्ही डेव्हलपमेंट केली, त्याचा फायदा जो जो घेईल तो घेईल. तर तेव्हा त्यांचे जे सहकारी होते जफर सरेशवाला वगैरे ते मोदींचे, जे मोदींचे विरोधक होते, नंतर मोदींनी त्यांना बोलवलं, त्यांच्याकडे होली कुराण काय समजून घेतलं, सगळं समजून घेतलं. आणि मग मुसलमानांमध्ये सुधारणा आणायची तर कोण आणणार? हिंदू लोक नाही करू शकत ना. हिंदूंमध्ये सुधारणा ही मुसलमानांनी आणलेली नाही आहे. काही प्रमाणात ख्रिश्चनांचा हातभार लागला, म्हणजे इंग्रजांचा, काही तंत्रज्ञानाचा, काही काळाचा, पण मुख्यत्वे जे आहे ना, आपल्याकडे सुधारकांची फार मोठी परंपरा आहे आणि महाराष्ट्र तर त्यात फार पुढे आहे. आणि एवढं होणे आपल्यात खूप सुधारणा अजून बाकी आहेत, पण आपण वी आर ऑन प्रोसेस, पण शिकत चाललो आहे. मुलींचं शिक्षण हे ते सगळं वगैरे बऱ्याच गोष्टी आपण करत चाललो आहे. पण मुसलमानांमध्ये ह्या गोष्टींना खूप उशीर झाला आणि एक वोट बँक म्हणून वापरल्या गेल्यामुळे काय झालं आणि त्यांचा तो इको जोपासल्या गेल्यामुळे काय झालं आणि त्याचं मोबिलायझेशन, कन्सॉलिडेशन ऑफ फोटो. आणि त्यात काय होतं, मुस्लिम हे घेट्टोमध्ये राहतात. आता हिंदूंमध्ये कशा सोसायट्या वगैरे तयार होतात, तसं नाही, बरं मुस्लिमांची संख्या कमी आहे. मग त्याच्यातून दंगली वगैरे सगळं त्या गोष्टी, बाबरी मस्जिद, श्रीकृष्ण कमिशन वगैरे ह्या गोष्टी घडत गेल्या आणि त्याच्यातून एक हिंदू मत तयार झालं. लोकांचं म्हणणं आहे की हे आर एस एस विश्व हिंदू परिषदनी केलं, त्यांनी फक्त ट्रिगर पॉईंट्स स्टिम्युलेशन केलं आहे. मुळातच हिंदू समाजात बदल झाला आहे. मला आठवतं ना चांगलं, एटी फाय एटी सिक्समध्ये घराघरात डिस्कशन व्हायचे शहाबानोनंतर. म्हणजे हिंदू समाजाच्या घरामध्ये, आपण त्याला ड्रॉइंग रूम म्हणू मध्यमवर्गीयांच्या भाषेत, जे डिस्कशन व्हायचे आज ते रस्त्यावर होत आहेत, लाईव्ह होत आहेत. हा तीस चाळीस वर्षाचा फरक आहे हिंदू समाजातला. तर हा जो बदल झाला हिंदू समाजात, त्यांनी बीजेपीला मोदीला निवडले. It's not other way round. You have to understand this point. R S S आणि बीजेपी हिंदुत्ववादी लोकांना पहिले कुठं महत्त्व होतं ऐंशीच्या दशकामध्ये. ऐंशी ते चौऱ्याऐंशी भाजप खूप गोंधळलेला होता. एकात्म मानवतावाद हे ते म्हणजे फार गोंधळलेला होता. वाजपेयी की अडवाणी, वाड अडवाणी कट्टरमार्गी म्हणजे हिंदुत्ववादी, वाड वाजपेयी समतावादी, सेक्युलर आणि हिंदुत्ववाद वगैरे. चौऱ्याऐंशीला त्यांना झटका बसला दोन सीट्स आल्यावर. आणि पुढे जेव्हा शहाबानो प्रकरणात हिंदूंची जबरदस्त रिॲक्शन आली, मग राजीव गांधीला कळलं की आपल्याला बाबरी मस्जिद करून हिंदूंना थोडं खुश केलं पाहिजे. राजीव गांधी एक अतिशय जेंटलमन, सिन्सिअर पर्सन, पण as a prime minister that is a blunderous mistake. Rajiv Gandhi has put the Hindu Muslim community in danger by giving the by bowing down before the Shahabuddin and Bukhari Shah Bano case. जेव्हा राजीव गांधी म्हणले असते की मुझे चार सौ सीट का इंटरेस्ट नहीं है, मुझे प्राइम मिनिस्टर का नहीं, मेरा रेजिग्नेशन है, सुप्रीम कोर्ट ने जो वर्डिक्ट दिया मैं मान लेता हूँ, मैं सुप्रीम कोर्ट सर्वोच्च मानता हूँ, they are the custodians of the constitution, मामला खत्म.
राजीव गांधीचे फार उपकार झाले असते आपल्यावर, पण ते दबले. आरिफ मोहम्मद खान तेव्हा होते मुस्लिम, त्यांनी राजीनामा दिला तेव्हा. ते म्हणाले की ये मुसलमानों के खिलाफ कर रहे हो आप, अगर ऑन डिमांड जस्टिस दोगे तो मॉबोक्रेसी आएगी. पुढे बाबरी मस्जिदच्या वेळेस पण तेच झालं की जेव्हा डील व्हायला आलं मुस्लिम हिंदूमध्ये, तेव्हा काँग्रेसच्या काही लोकांनी कोणी काही फिसकटलं ते. तर नरसिंहराव काय म्हणाले आरिफ मोहम्मद खानला की मुसलमानांना शेवटी बदलच करायचा नाही, त्यांना सुधारायचं नाही तर आपण काय करणार. हा जो एक इंडियन पॉलिटिशियन्सच्या ह्याच्यात एक एक हे झाला ना, एक एक जो एक माइंडसेट तयार झाला, तो आईस ब्रेक केला मोदींनी. आणि त्याच्यामुळे काय झालं की अडवाणींनी एक प्रयत्न केला, पण दोन हजार चारला हरल्यानंतर त्यांना असं वाटलं की नाही आपण सेक्युलर व्हायला पाहिजे, म्हणून ते पाकिस्तानात गेले, जिनाच्या कबरी वगैरे, त्याच्यातून हिंदुत्ववादी खवळले. मग सोनिया गांधींनी हिंदुत्ववाद्यांना झोडपायला सुरुवात केली. दोन हजार चार नऊला सोनिया गांधी टॉपला होत्या, त्याची परत एक रिॲक्शन हिंदुत्वामध्ये झाली की अरे नाही नाही आपल्याला खतरा आहे ना, हिंदू खतरे में है. मग त्याचा परिणाम झाला दोन हजार चौदामध्ये. दोन हजार एकोणीसमध्ये पाकिस्तानचं काय झालं. आता काय झालेलं आहे की भारतातल्या मुसलमानांमध्ये पण एक बदल झाला आहे. अरे पाकिस्तान हा इस्लामिक राष्ट्रांची काय हालत आहे, तालिबान पाकिस्तानला मारते, मुसलमान मुसलमान लढतायत, ख्रिश्चन आपण म्हणतो एवढे सहनशील, ह्युमनातावादी, मानवतावादी वगैरे, त्यांनी इराकला बर्बाद केलं आहे. पॅलेस्टाईनच्या बाबतीमध्ये मुसलमानाच्या बाजूने भारत उभा राहिला आहे. मग हे जेव्हा आता मुसलमानाच्या नवीन पिढीला कळायला लागलं, तेव्हा त्यांना कळायला लागलं की आपल्या अब्बा अम्मीजांनी, खाला फुफांनी काय करून ठेवलेलं आहे. आता माझा खूप मुलांशी संबंध येतो, तरुण मुलांशी, मुसलमान मुस्लिम मुलीशी. त्यांना कळायला लागलं की हे जे आपल्याला आज भोगावं लागतंय ना, हिची नाराजी आहे. आणि मुसलमानामध्ये एक स्कॉलर वर्ग तयार झाला, त्याला हेही कळलंय की ही नाराजी मोदी आणि भाजपला शिवाय होणार नाही, ही नाराजी आपल्या हिंदू बांधवांची आहे. म्हणून मी गेले वीस वर्ष सांगतोय भाषणामध्ये की हिंदू मुसलमान रिलेशन पॉलिटिकल नाही, सोशल लेवलला वाढले पाहिजे आणि तुम्ही एकमेकांना भेटा, रिलेशन बनवा. पण ते काही झालं नाही. परिणाम बघा, शिवसेनेची हिंदुत्वाची लाट, काँग्रेसची आपलं, नंतर काँग्रेसवाले पण बळी पडले त्या हिंदुत्वाच्या. आता तर अशी परिस्थिती आहे की उद्या कोणी सत्तेवर येऊ, हिंदुत्ववाद नावाची जी ideology political, it is settle now. तुम्ही सेक्युलर व्हा, काही व्हा, आता तुम्ही त्याला विरोध करू शकत नाही. मोदींचं संघाचं मिशन सक्सेसफुल झालेलं आहे की मुसलमानांना कंटेन करण्यासाठी, त्यांना रोखण्यासाठी, त्यांचा जो त्यांचा जो मतदान आहे आणि त्याच्यावर जे डिक्टेट करायचे टर्म्स काँग्रेसला, त्यासाठी ती हिंदुत्वादी आयडिओलॉजी त्यांनी आणलेली आहे. इव्हन काँग्रेसमधले जे हिंदुत्ववादी लोक आहेत ते खुश झालेले आहेत. ते म्हणतात की ठीक आहे, आम्ही पण हिंदुत्ववादीच आहोत, सॉफ्ट हिंदुत्ववादी आहोत, आम्ही काय मुसलमानाच्या मतावर टिकून नाही आहोत. हे जे काही आता झाले डायनामिक्स, आता हे बदलणं शक्य नाही, कारण ओव्हरऑल हिंदू समाजामध्ये बदल झालेला आहे आणि राजकारण त्यांच्या विरुद्ध जाऊ शकत नाही ऐंशी टक्के हिंदू समाजाच्या विरुद्ध. आणि ह्या शीख, बुद्ध सगळे सगळे एकत्र आहेत. इव्हन दलितांना हे मान्य आहे काही प्रमाणामध्ये. आता ह्याच्यात एक फरक पडला आहे, तो आहे मुसलमानांच्या तरुण वर्गात हा फरक पडला आहे. आता लाभार्थी योजनेमध्ये बघा, कितीतरी मुस्लिम महिला अशा आहेत की ज्यांना टॉयलेटसाठी तिथे उत्तर प्रदेश आहे, ते जिथे जिथे त्यांना पैसे मिळालेले आहेत, त्यांना असं वाटतं की अरे आपल्याला काँग्रेसने नाही मिळालं, कित्येक मुस्लिम वस्त्यामध्ये स्वच्छतागृह बांधली गेलेली आहे, कित्येक मुलींना शिष्यवृत्ती मिळालेली आहे. तुम्ही आकडेवारी देणार आहे पुढे तुम्हाला. आता ह्याचा एक परिणाम असा झाला की असा एक वर्ग तयार झाला मुसलमानामध्ये की राजकारण, आमदारकी, खासदारकी सोडा, आपलं कल्याण करा, आपलं शिक्षण घ्या. आपण जोपर्यंत शिक्षण घेणार नाही, आपण U P S C exam pass करणार नाही, आपण I S होणार नाही, I P S होणार नाही, आपण राजकारणात जाणार नाही, समाजकारणात जाणार नाही, लोकांमध्ये जाणार नाही, प्रशासनात जाणार नाही, तोपर्यंत आपली प्रगती होणार नाही. आणि यासाठी आपल्याला शिकलं पाहिजे. नुसते आपल्याला गॅरेज, दुकानं वगैरे हे ते सगळं करून सतत हिंदूंचं मनात द्वेष टाकत राहायचं हे काही चालणार नाही. ह्या मुस्लिमवर बदल आहे. ह्याचा परिणाम वोटिंगमध्ये होतोय की नाही ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. कारण प्रॉब्लेम काय आहे सांगतो तुम्हाला की केरळामध्ये पर्सेंटेज वेगळं आहे, म्हणजे जवळजवळ पन्नास टक्के आता तुम्ही हिंदू राहिले तिथे, पन्नास टक्केमध्ये उरलेल्या ख्रिश्चन आणि मुस्लिम्स आहेत. काश्मीरमध्ये काय परिस्थिती आहे तुम्हाला सांगायची गरज नाही. आसाममध्ये काही जागा अशा आहेत की जिथे मुसलमानांच्या शिवाय तुम्ही मतदानच करू शकत नाही. पश्चिम बंगालमध्ये तीस टक्के मुसलमान आहेत. महाराष्ट्रात काही ठिकाणी तुम्ही मुंबईमध्ये बघितलं तर मुसलमानांचे एक गठ्ठा मत आहेत. यावेळेस काय झालं बरं, उत्तर प्रदेशमध्ये बघा काय झालं, बसपानी मुसलमान उमेदवार दिलेले आहेत सपाची मतं काढण्यासाठी. काही ठिकाणी मुस्लिम यादव एक चेस तयार केला, चेस बोर्ड, काही ठिकाणी मुस्लिम दलित चेस बोर्ड तयार केला आहे. आता हे सगळं जे काही गणित आहे हे खरंच वर्क करणार आहे का? का एक सुप्त ह्याच्यात आणखीन एक आहे, पसमंदा नावाचा एक, ती जात नाही आहे, ते एक दलित, आता दलित हा काय जात नाही आहे, दलित हा एक सोशल स्टेटस आहे, ते काय आपण मान्य करत नाही, पण आता लोक मान्य करतात, आपण त्याच्यावर बोलतो. तसं पसमंदा नावाचा एक मोठा वर्ग आहे मुसलमानांमध्ये जो गरीब राहिलेला आहे आणि त्यांना मशिदीमध्ये सगळीकडे हिअरार्कीमध्ये त्यांना फारसं महत्त्व नाही आहे, तो डाऊन टॉर्डर आहे, म्हणजे तो दबलेला आहे, सप्रेस्ड वर्ग आहे, ती सप्रेस क्लास येतो मुसलमानांमध्ये. त्यांना आता बीजेपीने फुंकर घातली, तर हे लोक कसे मतदान करतात ह्यांचा पण एक डेटा काढला आहे. आणि त्यामुळे काय झालेलं आहे की हिंदूंमध्ये एकीकडे जाती जातीमध्ये मतदान फूट पाडणं, एकीकडे हिंदुत्वादी त्याच्यावर ओव्हरराईड होणं, दुसरीकडे मुसलमानांमध्ये क्रॅक्स तयार होणं. तर आता परिस्थिती काय आहे? आता परिस्थिती अशी झालेली आहे की मुस्लिमांची जी मतं आहेत त्याच्यामध्ये एक गठ्ठा मतदान आता होणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे मुस्लिम समाज हा जो सायकी आहे ना, त्याचे टॅक्टिकल मतदान करतात की कोण जिंकणार आहे, इथे सपाचा उमेदवार त्याला ताकद द्या. आणि त्यासाठी ते पॉलिटिकली फार अवेअर असतात, म्हणजे मशिदीमध्ये त्याच्यामध्ये त्यांचं ईदगाह दर्गामध्ये चालू असतं मीटिंग्स. दुसरं त्यांच्या एक लक्षात असं आलं आहे की पाकिस्तानमध्ये इस्लामिक आहे त्यांचे काय हाल झालेत, त्यामुळे भारतातला मुस्लिम हा सुखी आहे. भारतातले मुस्लिम जेव्हा जातात हजला किंवा बाहेर जातात तर भारतीय पासपोर्टचं महत्त्व त्यांना कळतं, त्यांना वाटतं की नाही आपण हिंदुस्थानात जन्मलो हे अभिमान आहे आपल्याला.
मुस्लिम मुलांना न मुलींना नोकऱ्या ज्या मिळत आहेत त्यात त्यांना कळायला लागले की नाही नाही आपले हिंदू लोक आपले काही शत्रू नाही आहेत, हे B J P R S S चालू द्या काय असेल ते, त्याने आपला काही फरक पडत नाही, आपले आपले हिंदू सगळ्यांचे रिलेशन आहे. तर धीरे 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 मुसलमानामध्ये एक सुप्त बदल होतो आणि तो वोटिंगमध्ये रिपरकशन त्याचे येणार आहेत आता. म्हणजे काही ठिकाणी तर मुसलमान बी जे पीला मतदान करतील आणि ह्याचा परिणाम सगळ्यात मोठा दिसणार तुम्हाला पश्चिम बंगालमध्ये. पश्चिम बंगालमध्ये काय झालं माहिती का? मी आता इथे व्हिडिओ एंड करतो. पश्चिम बंगा बंगालमध्ये भाजप विरुद्ध टी एम सी लढतीये का? हो, पण ते अर्धसत्य आहे. खरं सत्य काय तुम्हाला सांगतो, हिंदू वोट बँक विरुद्ध मुस्लिम वोट बँक अशी लढाई चालू आहे पश्चिम बंगालमध्ये. तर पश्चिम बंगालमध्ये चार जूनला काही निकाल लागो, मुळात बी जे पीला जास्त जागा मिळणार आत्तापेक्षा, हे मी तुम्हाला आत्ता सांगतो. पण तिथे जरी असला तरी हिंसाचार होणार, टी एम सीच्या विरुद्ध तेवढ्याच ताकदीने हिंसाचार बी जे पीचे लोक करणार. आणि हे B J P T M C Hindu हिंसाचार नाही आहे, हा हिंदू विरुद्ध मुसलमान हिंसाचार आहे. त्याच्यामुळे संदेश खाली वगैरे होत राहणार. हे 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 जसं केरळमध्ये आर एस एसचे खूप लोक मारले गेले, आपल्या देशामध्ये मुसलमानावर अन्याय झाला की लगेच बातम्या होतात, पण केरळमध्ये किती आर एस एसचे लोक मारले गेले, काश्मीरमध्ये किती हिंदू मारले गेले, ह्याची कधी चर्चा फारशी झाली नाही. आता त्या गोष्टी बाहेर यायला लागल्या आहेत. तर मी तुम्हाला स्टेट वाईज सांगेन, कॉन्स्टिट्युन्सी वाईज सांगेन, मुसलमानांच्या शिक्षणची स्थिती काय आहे, असदुद्दीन ओवैसींचा ए I am I am काय करतो, how they are indirectly helping B J P. काही ठिकाणी ते उमेदवार उभे करतात, काही ठिकाणी उमेदवार उभे करत नाहीत, काही ठिकाणी युती तोडतात, काही ठिकाणी सायलेंट म्हणून काम करतात. Are they really supporting Modi? आणि मोदींच्या राजवटीमध्ये किती मुलांचं, मुलींचं, तरुणांचं, मुसलमान समाजाचं भलं झालं आहे from the point of view of economic growth. आणि आता जे काशी विश्वेश्वर मंदिर आहे ह्याच्यात मुसलमान समाजाचा फार मोठा भाग असा आहे की देऊन टाका ही दोन मंदिरं. तीन हजार मंदिरं तर काही मागत नाही हिंदू, त्यांनी तीनच मागितली, राम मंदिर ते झालं, आता काशी विश्वेश्वर आणि मथुराचं कृष्णाचं हे देऊन टाका ते. तर मुस्लिम समाजाची सायकीमधला हा एक बदल आहे, तो सूक्ष्म आहे पण तो लक्षणा लक्षणीय आहे. पण मतदानावर काय परिणाम होणार, कोणत्या कोणत्या कत म्हणजे किशनगंजमध्ये काय होणार, मुर्शिदाबादमध्ये, सहारनपूर, कैराना, उत्तर प्रदेशच्या बेल्टमध्ये काय होणार, महाराष्ट्रात मुंबईत काय होणार, तर हे आपल्याला आता समजून घ्यायचं आहे. तर M factor analysis part one आहे हा. सेकंड पार्टमध्ये आपण महाराष्ट्रातले मुसलमान घेऊ, मग केरळ, आसाममध्ये जाऊ आपण. त्याच्या अगोदर जमलं तर मला मी उत्तर प्रदेशचे, कारण उत्तर प्रदेशमध्ये फार कॉम्प्लेक्स स्थिती आहे, बसपा वेगळी आहे, सपा काँग्रेस युती आहे, आणि तिथे खूप डायनामिक्स वेगळं आहे. म्हणजे समाजवादी पक्षाचं जेव्हा राज्य होतं तेव्हा मुसलमानांचं जे ताकद वाढली होती तिथे, त्याचा परिणाम असा झाला की काँग्रेसला ते डंप केलं मुसलमानांनी आणि सपाला उभं केलं. सपाला बसपाने एक नवीन सोशल इंजिनिअरिंग आणलं, ते डाऊन केलं. परत सपावरती आली दोन हजार बाराला, त्यांना बी जे पीने डाऊन केलं हिंदुत्वाच्या नावाने. आणि आता गेले सात आठ वर्ष बी जे पी तिथे राज्य करते हिंदुत्वाच्या ह्याच्यावर आहे. आता त्या हिंदुत्वाला कट करण्यासाठी जाट, यादव, कश्यप, त्यागी, जाटव, दलित मतं, मुस्लिम मतं अशी बायफर्केट करून त्या हिंदुत्वादी मतांना एक डेंट करायचा प्रयत्न चालला आहे जागोजागी. हा सक्सेसफुल होणार आहे का? ह्याचे परिणाम काय होणार आहेत? आणि सर्वात मोठा धक्कादायक गोष्ट मी तुम्हाला नंतर सांगणार आहे की हे हिंदू मुस्लिम विषय जो आहे ना, हा खरंच असा मतदानाचा विषय आणि संपणार आहे की आपण आता सिव्हिल वॉरच्या दिशेने चाललो आहे. मी फोरकास्टर आहे, पस्तीस वर्ष मी वाचन करतोय. मी महात्मा गांधींना मानतो, सावरकरांना मानतो, मी सेक्युलर विचारांना मानतो, सगळ्यांना मी रिस्पेक्ट करतो. पण मी सगळ्यात जास्त जेव्हा हिंदू मुसलमान विषय होतो मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतो. त्यांच्यात रॅशनलिस्ट दूरदृष्टीचा विद्वान माणूस कोणी नाही. त्यांनी शेहेचाळीस साली लिहिलं होतं की हिंदू मुस्लिम पॉप्युलेशन तुम्ही सेपरेट करून टाका. ते झालं नाही. का झालं नाही त्याचा तो वेगळा विषय आहे, ते महात्मा गांधी करू शकले नाहीत. आता C A N R C वगैरे त्या दिशेने, पण आता ते प्रॅक्टिकली नाही आहे, पण तरी पण ते एक आहे. तर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिलं होतं थॉट्स ऑन पाकिस्तान, म्हणजे त्या महामानवाची काय दूरदृष्टी असेल की इतकं अचूक विश्लेषण स्टॅटिस्टिकली शासकीय महाराष्ट्र शासनाने प्रसिद्ध केलेला ग्रंथ येतो पस्तीस वर्षापूर्वी, मराठी इंग्रजी आवृत्ती तिची आहे, वाचा तुम्ही, शासकीय ग्रंथालयात मिळेल तुम्हाला. थॉट्स ऑन पाकिस्तान, काय विश्लेषण आहे, काय बुद्धी आहे. आणि पुढे लियाकत अली आणि नेहरू करार पण झाला होता, पाकिस्तानने तो पाळला नाही, भाग वेगळा. काश्मीर पण गेलो होतो. शेवटच्या क्षणी वल्लभभाई पटेलने सांगितलं की ते घ्या ताब्यात म्हणून. तर थोडक्यात मला सांगायचं असं आहे की आता जी परिस्थिती आहे, माझं स्वतःचं intuitive global debate, Taliban, P O K, हे जे वाट म्हणतात ना पी ओ के ताब्यात घेणार, पी ओ के ताब्यात घेणार, तर पी ओ के आपलाच आहे. हे सगळं ना मी तुम्हाला सांगू का, we are going toward civil war, you like it or not. आणि हे बी जे पीच्या मोदींच्या हातात नाही आहे. हिंदू समाजाला आणि मुस्लिम समाजाला हे कळलं पाहिजे की आपल्याला आता किती टोकाला जायचं आहे, भांडायचं आहे, किती टोकाला जायचं हे ठरवावं लागणार आहे. आता ती वेळ आलेली आहे, because we are heading slowly, symptoms, strong symptoms आहे, we are heading toward civil war. हे सिव्हिल वॉर एकदम होणार नाही, टप्प्याटप्प्याने कुठल्या ना कुठल्या. आणि आत्ता इलेक्टोरल सिव्हिल वॉर चालूच आहे, पॉलिटिकल सिव्हिल वॉर चालूच आहे. उद्या आपण पी ओ के ताब्यात घेतल्यानंतर एक दोन लाख मुस्लिम लोक पंजाबच्या बॉर्डर येऊन उभे राहिले, ह्युमन वॉल तयार झाली, तर काय करणार तुम्ही?
हे अशक्य नाही आहे. बांगलादेशच्या वेळेस असं झालं, एक कोटी निर्वासित आले होते. आज परत त्याचे परिणाम भोगतो आपण, पन्नास वर्ष झाले ते. त्यामुळे हे इतकं सोपं नाही. फाळणी का झाली, त्यावेळेस महात्मा गांधींसमोर काय ऑप्शन्स होते, मी त्याच्यावर येणार आहे, कारण हा विषय त्याच्याशी पण संबंधित आहे. आपण उठसूट महात्मा गांधींना नावं ठेवतो वगैरे, तसं ते खरं नाही आहे. त्यांनी काय केलं त्यावेळेस त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागले, पण त्यांचा हेतू वाईट नव्हता. त्यांच्यासमोर काय ऑप्शन्स होते आणि he choose the best option. नाहीतर सिव्हिल वॉर तेव्हाच झाला असतं आणि ते दहा वर्ष चाललं असतं आणि आत्ता जो देश आहे तो जन्माला आलाच नसता, मग आपण परत एक कॉलनी बनलो असतो. तर प्रत्येक दरपिढी ना दरपिढी ही लढाई चालू आहे. मोदी जेव्हा पहिल्यांदा निवडून आले दोन हजार चौदामध्ये, तर त्यांनी काय सांगितलं संसदेच्या पायऱ्यावर नमस्कार करताना की आठशे वर्षाची गुलामी खतम करून आलो आहे. तुम्ही लक्षात घ्या हे काय, मोदी स्वतःला संघाचे स्वयंसेवक किंवा हिंदू राष्ट्रवादी किंवा हिंदुत्ववादी आहे हे कधी लपून ठेवत नाहीत. आणि तीन हजार सहाशे पन्नास दिवस झालेत मोदींना सत्तेत येऊन. सोळा मे दोन हजार चौदाला ते जिंकले होते. चोवीस मेला त्यांनी कधी शपथ घेतली होती. आज त्याला बरोबर दहा वर्ष झाले. दहा वर्षात आपला तो विचार संकल्प ते विसरलेला आहे. मग पुढे काय? जर मोदी असंच वागत राहिले, भाजप असं वागत राहिला तर आपण लढाई अटळ आहे. ह्याची भीती शरद पवारांना आहे, उद्धव ठाकरेंना आहे, बाकीच्या नेत्यांना आहे. मुसलमानांना सांभाळून कसं घ्यायचं? एक दुसरा थॉट असा आहे की मुसलमानांना सांभाळायचं म्हणजे काय करायचं? तिसरा थॉट असा आहे की मुसलमानांना आपण समजून सांगू, पण मग कसं? आत्ता पण सक्सेस मिळाला नाही. पण चौथा एक सगळ्यात मोठा मुद्दा आहे की हिंदू लोक आता ऐकायला तयार नाही आहेत. मी खूप हिंदू समाजातल्या लोकांशी बोललो आहे. आता काय झालं माहिती का, मुसलमान समाजात एक बदलावचं वारं व्हायला सुरुवात झाली आहे, पण हिंदू आता ॲडॅमेंट झाले, नाही नाही हमारा भरोसा नाही. मला कित्येक मुसलमान लोकांनी सांगितलं की सब हमारे हिंदू भाई बहनों का हमारे पे भरोसा नहीं रहा है. आता हे इतिहासाचं ओझं किती काळ आपण वाहणार आहोत आणि नवीन काही निर्माण होणार असेल तर आपला तो विश्वास आहे का? म्हणजे हा प्रश्न इलेक्शन पुरता नाही आहे, किंबहुना आता तो आणखीन कॉम्प्लिकेटेड होणार आहे. आणि हा फक्त शिक्षण आर्थिक नाही आहे. आज मुसलमानांचा ह्यावेळेस बघितलं सायलेंट आहेत, युपीमध्ये वगैरे पण सायलेंट आहेत. एक मुसलमान स्कॉलरची स्टेटमेंट ते मी आता संपवतो. आता त्यांनी इंटरव्ह्यू दिला, तो म्हणला ये इकोनॉमिक ग्रोथ एज्युकेशन का मामला नहीं है, ये वजूद का मामला है. What is that वजूद? आणि आर एस एसच्या लोकांचं म्हणणं आहे की हा मतदान मोदी हा विषय नाही आहे, आम्हाला हिंदू राष्ट्र बनवायचं आहे. What does it mean? Where it will take to us? We don't know, or maybe I know. So let me explain in very different language, and I will try my best to you know to explain the things to Hindus and Muslims and almost all parties की आता निसर्गाने नियतीने आपल्यासाठी काय वाढून ठेवलेलं आहे पुढे. I will try my best because I have already peeped into the future. I have traveled into the future. I come back here and what I have seen, Is very, very disturbing, very sensational and yet truthful. But I will try my best to put it in good words, a good analogy. The Muslim factor, Hindu Rashtra and the Civil War. Be on the other side. Thank you very much.